सध्या संपूर्ण राज्यभरामध्ये मराठा आंदोलनाचा प्रश्न चिघळलेला दिसत आहे. अनेक गावात लोकप्रतिनिधींना सभा बैठकांना विरोध केला जात आहे. मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ या गावातही असाच प्रकार घडलेला आहे. काँग्रेसच्या आमदार आणि सोलापूर लोकसभेसाठी संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत असलेला सोलापूरच्या आमदार प्रणिती शिंदे या मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ या गावी गाव भेट दौऱ्यासाठी आज गेल्या होत्या. यावेळी सुमारे शेकडो युवकांनी गोंधळ घालत त्यांचा गाव भेट दौरा उधळून लावला आहे. यावेळी या युवकांनी चोवीस गावच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न तसेच मराठा आरक्षणावर कायमस्वरूपी तोडगा निघाल्याशिवाय आमच्या गावात कोणत्याही लोकप्रतिनिधींना सभा किंवा बैठका घेऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा घेत आमदारांना बैठक घेण्यापासून रोखले. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या असताना महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असे प्रकार घडू लागल्याने राजकारण्यांच्या चिंतेत नक्कीच वाढ झालेली दिसून येत आहे. तसेच येत्या काळात हा प्रश्न आणखी चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
असं नाही, असं नाही बोलायचं. आरक्षणासंदर्भात बोलायचं.